कमळाबाई म्हणा बाई आशोप चव्हाण म्हणजे आदर्श का <laughs> ती तिली तो माया नव्हता का लागला फगल्या पाहिजे आता हितोप द्यावाच दे आणि आमच्याकडे आलं की कुठलाही हितोप हितोपमान आपल्या देशात आणि जगात एक नंबरची पार्टी कोणची आहे कमळाबाई जगात देशात तर एक नंबर आहे आता जगात सुद्धा आहे का नाही एक नंबर आता ते एक नंबर असणाऱ्या पार्टीला जर खरीच त्या पार्टीची ताकद असती तर उद्धव ठाकरे साहेबांची सेना फोडायची गरज पडली असती हो बर फोडली कशी एकनाथ शिंदे फोडली कशी सेना त्याच्यावर ईडीची शिबाईची दाट टाकते ती त्याला म्हणजे ते आमच्याकडे येतो का जेलच जातो चल बाबा तुझ्याकडे घेऊन जेल घेऊन मग पहिल्यांदा सेना फोडली सेना फोडून सरकार केलं का नाही केलं का नाही मला सांगा उद्धव ठाकरे साहेबांच्या जागी जर दुसरा राजकारणी असता तर एवढं सहज जे होऊ दिलं असतं का राजीनामा दिला असता दुसऱ्यांना झटत बसला असतं का नाही ती बिचार उद्धव साहेब महानुसकीचं होतं म्हणून त्यांनी राजीनामा दिले बाजूला झाले त्याचा गैरफायदा बनवून यांनी सरकार केलं बरं शेना फोडून सरकार तयार झालं ठीक आहे की सरकार चालले होते की पुन्हा कुठली फोडली पवारसाहेबांची राष्ट्रवादी फुडली काय म्हणून फोडली म्हणले सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला म्हणले कोणी अजित पवार अजित पवारनं आणि ती सत्तर सत्तर हजार कोटीचा घोटाळा अजित पवारनं केला म्हणले ती नॅचरली करप्ट पार्टी आहे म्हणजे भ्रष्टाचारी पार्टी आहे म्हणून पंतप्रधान सांगतोय आणि सातव्याच दिवशी तीच अजित पवार त्यांच्याच मंत्रिमंडळात कोण होते नेस्त उपमुख्यमंत्री नाही पुन्हा कोण तिजुऱ्याच्या चाव्या कुणाच्या हातात का त्याला लय माहिती आहे काय हाय का नाही बाबा राष्ट्रवादी फुडून बिघ बसली नाही की पुन्हा काँग्रेसच्या माग लागली अशोक चव्हाण म्हणजे आदर्श वाटाळायची तिली तो माया नव्हता का लागला हितोप द्यावाच ला आणि आमच्याकडे आला की कुठलाही हितोप मारणार त्या अशोक आरोप केला त्याला घेतलं तिकड काय केलं लगेच खासदार आता आपल्या जिल्ह्यात सुद्धा कस तरी एक कारखाना होतं होत मुरुमचं ती बिगली घेऊन आता एवढे फोडून बी का नाही बघा जगातली देशातली नंबर एकची पार्टी एवढं फोडून तीन पक्ष